नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवाऱ्यामध्ये कासव स्थापन केलेला आहे, पण कासवाचे मुख कोणत्या दिशेला असावं म्हणजे ते लक्ष्मीला आकर्षित करेल.
देवाऱ्यामध्ये कोणत्या प्रकारचे कासव स्थापन करावे, कासवाचे मुख कोणत्या दिशेला करावे व कोणत्या दिशेला कासवाचे मुख करू नये, कासव घरामध्ये स्थापन करत आहात तर कोणत्या नियमांचे पालन करावे लागते याविषयीची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत.
पौराणिक कथेनुसार श्री विष्णूने कासव अवतार घेतला, त्यांना कूर्म अवतार असे सुद्धा म्हटले जाते. घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहावी म्हणून कासव स्थापन करणे हे मंगलकारी मानले जाते. कासव हा खूप वर्ष जिवंत राहणारा व शांत जीव आहे. यामुळे घरातील लोक शांत व त्यांचे आरोग्य व्यवस्थित राहते. पण घरामध्ये कासव स्थापन केलेला आहे, पण योग्य ठिकाणी कासव स्थापन केलेला असेल तरच शुभ फायदे आपणास पाहायला मिळतील, अन्यथा मिळणार नाहीत. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार दिशेला अधिकच महत्त्व दिलेलं आहे. कासव हा पृथ्वीवरील श्री विष्णूचे एक रूप आहे. कासव स्थापन करण्याबाबतची सर्व माहिती जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये जर योग्य ठिकाणी व योग्य दिशेला स्थापन केलेला कासव तुम्हाला लक्ष्मीची प्राप्ती करून देणारा असतो.
ओम कुरु कुल्ले हुं फट स्वाहा. ओम कुरु कुल्ले हुं फट स्वाहा. ओम कुरु कुल्ले हुं फट स्वाहा. ओम कुरु कुल्ले हुं फट स्वाहा.
कासव हे विष्णूचे रूप असल्यामुळे जिथे विष्णूची पूजा केली जाते तिथे धनलक्ष्मी येणारच, यात शंका नाही.
ओम कुरु कुल्ले हुं फट स्वाहा. ओम कुरु कुल्ले हुं फट स्वाहा. ओम कुरु कुल्ले फट स्वाहा. ओम कुरु कुल्ले हुं फट स्वाहा. ओम कुरु कुल्ले हुं फट स्वाहा.
तर मंडळी, देवाऱ्यामध्ये पितळेचा, तांब्याचा, पंचधातूचा किंवा चांदीचा कासव स्थापन करता येतो.
ओम कुरु कुल्ले हुं फट स्वाहा. ओम कुरु कुल्ले हुं फट स्वाहा. ओम कुरु कुल्ले हुं फट स्वाहा.
पण कासवाच्या खालच्या बाजूला आकडे असतील म्हणजे लक्ष्मी यंत्र असेल तर ते कासव पाण्यात स्थापन करू नये, तर ते कासव तांदळामध्ये स्थापन करावं.
ओम कुरु कुल्ले हुं फट स्वाहा. ओम कुरु कुल्ले.
तांदूळ व पाणी हे दोन्हीही समृद्धीचे म्हणजेच लक्ष्मीचेच प्रतीक मानले जाते व कासव हा उभयचर प्राणी असल्यामुळे तो दोन्हीही ठिकाणी जिवंत राहू शकतो. देवाऱ्यात कासव स्थापन करतेवेळी कासवाचे मुख हे देवाकडेच असावं. मंदिरात सुद्धा कासव हे देवाकडेच पाहत आहे असेच असते. आपले घर हे आपल्यासाठी मंदिरच असते. तुम्ही कधी मंदिरात पाहिलं आहे का कासव देवाकडे न पाहता दुसऱ्याच दिशेला पाहत आहे? तर असे कोणत्याच मंदिरात आपणास पाहायला मिळत नाही. यामुळे देवाऱ्यात स्थापन केला जाणारा कासव हा देवाकडे मुख करूनच स्थापन करावा. तर मंडळी, पैशाची अडचण असेल किंवा घरात पैसे टिकत नसतील, पैसे बरकत येत नसतील तर तुम्ही क्रिस्टलचा कासव हॉलमध्ये स्थापन करा. तो कासव उत्तरेकडून येत आहे अशा प्रकारे स्थापन करावा, कारण उत्तर दिशा ही धनाचे देवता कुबेर व धनाची देवी लक्ष्मी यांची मानली जाते. धन समृद्धी घेऊन कासव घरामध्ये उत्तरेकडून येत आहे असे ठेवावे.
कधीही कासव स्थापन करतेवेळी कासवाचे मुख दरवाजाकडे किंवा खिडकीकडे नसावं. यामुळे घरामध्ये धन टिकण्याऐवजी बाहेरच जाईल, घरात राहणार नाही. तर मंडळी, घरामध्ये पैसे टिकून राहावे म्हणून कासव घरामध्ये पाहत आहे असे ठेवावे. ज्या दाम्पत्याला मूल व्हावं असं वाटत असेल तर त्यांनी अशा प्रकारचे मादा कासव आपल्या बेडरूममध्ये पूर्व दिशेला मुख करून ठेवावे. लाकडाचे किंवा मातीचे कासव स्थापन करायचं असेल तर तुम्ही पूर्व किंवा उत्तर दिशेला स्थापन करू शकता.
कासव घरामध्ये स्थापन करत आहात तर कोणत्या नियमांचे पालन करावे लागते याविषयीची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार देवाऱ्यात पितळेचे कासव ठेवले तर सकारात्मकता टिकून राहते, धनसंपत्तीचे मार्ग खुले होतात, तसेच पैशाची चणचण भासत नाही. पितळी कासवाला ठेवण्यासाठी वास्तुशास्त्रात काही नियम सांगण्यात आलेले आहेत, जसे की पितळेचे कासव दक्षिण दिशेला चुकूनही ठेवू नका, त्यामुळे जीवनावर उलट प्रभाव पडू शकतो. पितळी कासव संदर्भात वास्तुशास्त्रात अनेक नियम सांगण्यात आलेले आहेत. प्रमुख नियम जाणून घेऊया. वास्तुशास्त्रातील एक प्रमुख नियम म्हणजे सकारात्मक ऊर्जा मिळवायची असेल वस्तूची योग्य दिशा असायला हवी. कोणतीही वस्तू योग्य दिशेला असेल तर सकारात्मक ऊर्जेचा आपणास लाभ मिळतो. देवाऱ्यात पितळी कासव ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. पितळी कासवामुळे घराचे संरक्षण होते, तसेच सुख समृद्धी कायम राहते. जर तुमच्याकडे क्रिस्टलचे कासव असेल, काचेचे कासव असेल तर तुम्ही ते उत्तर दिशेकडून येत आहे असे ठेवले पाहिजे. क्रिस्टलचे कासव नेहमी पाण्यात ठेवावे आणि ते पाणी रोजच्या रोज बदलले पाहिजे. त्या पाण्यामध्ये थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा टाकल्या पाहिजेत. यामुळे लक्ष्मी आकर्षित होते आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. जर तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये किंवा दुकानामध्ये क्रिस्टलचे कासव म्हणजेच काचेचे कासव ठेवत असाल तर त्या कासवावर कोणाचीही नजर पडणार नाही अशा जागी ते कासव ठेवले पाहिजे. क्रिस्टलचा कासव तुम्ही हॉलमध्ये ठेवू शकता. तर मंडळी, देवाऱ्यामध्ये क्रिस्टलचे म्हणजेच काचेचे कासव चुकूनही ठेवू नका. देवाऱ्यामध्ये तुम्ही पितळेचे कासव स्थापन करावे. आजकाल बऱ्याच जणांच्या देवाऱ्यामध्ये क्रिस्टलचे म्हणजेच काचेचे कासव ठेवले जाते असे दिसून येते, पण हे चुकीचे आहे. देवाऱ्यामध्ये पितळ, चांदी, तांबे, सोनं या धातूंच्या देवांच्या मूर्ती शुभ मानले जाते. काचेची मूर्ती देवाऱ्यात ठेवणे शुभ नाही, म्हणून देवाऱ्यात कधीही क्रिस्टलचे काचेचे कासव ठेवू नका.
देवाऱ्यामध्ये कासव हा जमिनीलगत असला पाहिजे. अशा प्रकारचा उभा कासव म्हणजे कासवाचे पाय असे उभे नसावे, तर अशा प्रकारचा कासव देवाऱ्यात स्थापन करा. या कासवाच्या तुलनेत हा कासव देवाऱ्यात ठेवणे शुभ मानले जाते, कारण हा कासव उभा आहे, हा कधीही बाहेर जाऊ शकतो आणि हा कासव स्थिर आहे. म्हणून हा कासव घरामध्ये स्थिरता आणि लक्ष्मीला आकर्षित करेल. कासव देवाऱ्यात असो किंवा हॉलमध्ये असो, कासव पितळेचा असो, तांब्याचा असो किंवा अन्य कुठल्याही धातूचा असो, काचेचा असो, पण कासवाचे मुख खिडकीकडे किंवा दरवाजाकडे चुकूनही करू नका. यामुळे घरात येणारा पैसा बाहेर जाईल आणि घरात पैसा स्थिर राहणार नाही. पैसा म्हणजे साक्षात लक्ष्मी माता आहे. लक्ष्मी घरात स्थिर नसेल तर घरात पैसा कसा टिकेल? म्हणून कासवाचे मुख नेहमी घरातील आतल्या बाजूने करावे. दरवाजाकडे आणि खिडकीकडे कधीही कासवाचे मुख करू नका. असे केल्याने घरात पैसा टिकणार नाही. तर मंडळी, कासव स्थापन देवाऱ्यात करायचा असेल तर या नियमांचं पालन करावंच लागतं, तरच आपणास लक्ष्मीची प्राप्ती होते. कारण कासव लक्ष्मीला खेचून घरी आणतो, लक्ष्मीला आकर्षित करतो. कारण कासव हा साक्षात विष्णू भगवानांचा एक कूर्म अवतार आहे. श्रीहरी विष्णूचे प्रतीक असणारे कासव घरामध्ये योग्य दिशेला, योग्य ठिकाणी आणि योग्य धातूचे असेल तर घरात लक्ष्मी 100% प्रवेश करते. देवाऱ्यामध्ये कासव स्थापन करण्यासाठी उत्तम धातू म्हणजे पितळ. पितळेचे कासव देवाऱ्यात अवश्य स्थापन करा. यामुळे घरात सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होते.